ए माऊ, किती वेळ झोपते? उठ ना आता.
अरे बाबा, मला ताप आलाय रे बाळा.
आणि दाखव. दादा, दीदी, माऊला ताप आलाय.
अगं, ताप आलाय.
ताप तर आलाय. गोळी खाल्ली तू?
नाही.
काय खाल्लंस?
नाही.
चला दीदी, आपण काहीतरी चांगलं बोलूया.
चल.
काय बनवायचं?
काय बनवूयात?
आयडिया, आपण सँडविच बनवूया.
हा, चांगली आयडिया.
हा, चांगली आयडिया. दीदी, हे घे सामान आणलं मी. चला दीदी, तू बटाटे काप आणि उकडायला लाव, मी कांदे कापतो त्यापर्यंत.
हो, ठीक आहे.
ओके?
ए, मला पण काहीतरी काम सांगा.
जा साफसफाई कर.
जा, तू पण साफसफाई कर जा.
परत करू मी? ठीक आहे.
साफसफाई कर. वेदांत, कांदा बारीक काप.
हो.
हिरवी मिरची आणि कोथिंबीर ते पण काप.
चालेल.
हम्म?
हे तरी कापू दे.
हा.
आई ग, किती कडू आहे तो कांदा.
तू बाहेर जा, मला पण झोमतय.
दादा, हे कुठे ठेवू?
डोक्यावर. अरे माकडा, अरे
कुठे ठेवू? मग कुठे ठेवू, बोल ना. समजत नाही तुला.
ए, मस्ती नका करू रे.
मग तुला मी गपचूप विचारलं कुठे ठेवू तर तुला बोल. तू निघ ना तिकडं.
काम कर ना, काम कर ना.
पैसे गो.
दीदी, माझे डोळे लय झोमते, तू कांदा काप ना, मला बटाटे दे.
अरे, माझी पण झोपतात आहे.
अरे कर ना तू, माझे डोळे झोमतात माहिती ना तुला.
यार, तू कर ना, माझे डोळे झोमतात आहेत.
नाही, तू कर, तू कर.
मी का करू पण?
नाही, मला नाही करायचं, मला नाही करायचं ना.
माझे पण झोमतात आहेत यार. हट यार.
जा ना तिकडं.
कुठे यार? मी नाही, मी नाही.
नाही नाही नाही, मी करणार. जा.
हट हट हट.
जा ना.
आता मी आवाज आहे ना.
मी नाही.
ए, काय चाललंय? करा मस्ती करा. ए, काय चाललंय तुमचं? काय कसले?
हा, काय नाही, काय नाही.
चुप बस.
दीदी, एक काम कर, तू बटाट्याची भाजी बनव, मी तेव्हापर्यंत ब्रेडला ना सॉसेस लावून घेतो.
हो. हा.
ओके.
आता कांदा टाकायचा ना?
हम्म.
ब्रेडला दादा, मी ब्रेडला बटर लावू का?
हा, थांब, मी नंतर सांगतो हा तुला.
तेरी सजर नजरिया ओ.
ओके.
मला पण दे ना भरायला.
नको ना बाबा, तू जास्त भरशील.
मी कमी भरणार, प्लीज.
नाही.
दे ना मला. दादा हा बोलला.
हट. केस.
एक.
रेडी स्टडी गो.
तर दे ना मला पण भरायला.
नाही ना.
प्लीज देते, दे ना मला पण भरायला.
नाही ना.
आणि मी जास्त नाही भरणार.
तरी नाही ना.
का?
नाही.
तू बोल वेदांग, तू खायचं काम कर.
तू खायचं काम कर बाळा.
गो.
पण ना.
एक काम कर, हे तू टोस्ट कर, मी हे पटापट तुला भरून देते.
हा, मी तेच करतो आता.
प्रयान.
Tower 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 tower.
हे मधीच घ्यायचं आणि खायचं.
पण मी स्प्रेड करणार आहे ना?
चुप बस.
माऊ मला सांगितलं.
कधी सांगितलं मामाने नाही ऐकत.
माऊ, माऊ, दीदी मला स्प्रेड करायला नाही देते. फक्त सॉस मी स्प्रेड करते. माऊ.
थांब जरा, मी
दा,
ए जाड्या. ए जा ना माकडा.
दादा, झालं का सँडविच?
हा. हो हो, झालं.
जा, माऊला एक प्लेट घे, प्लेटमध्ये माऊला सँडविच दे आणि माऊला उठव.
माऊ, हे घे बनलंय, खा.
अरे वा. कोणी बनवलं रे?
दादाने, दीदीने. कसं झालं माऊ?
छान झालंय रे, मस्त झालंय.
ओ वाव, चांगलं झालं दीदी आणि दादा.
काय झालंय?
मस्त झालंय.
खा आणि आता गोळा घे.
छान छान झालंय. मस्त झालंय. Thank you, thank you, thank you.
ए, त्याला कशाला?
त्याने काय केलेलं आहे काम?
Thank you.
त्याने काय काम केलं नाही.
त्याला खूप खूप महत्वाचं काम केलं.
छान छान, thank you.
खायचं काम केलंय, खायचं काम.
मी आणलंय ना, मी मावला आणलंय ना, ते काम केलं.
बोल आता गोळ्या घे.
आता गोळ्या घे हा.
मम्मा, ते गोळ्या घ्या.
पण भांडी कोण घासणार?
भांडी तुझी तू घास.
मी का घासू? तू घास.
मी का घासू? मी सगळं केलंय काम.
काय मी पण केलंय.
तू फक्त ते भरायचं काम, मी ते गरम केलं.
काय मी बटाट्याची भाजी बनवली आहे.
आम्ही पण ब्रेडला हे लावले, सॉसेस लावले, भाजलंय ब्रेड.
हा, मग काय झालं?
तू करायचं.
इतक्या वेळ मी भरलंय सगळं.
मी पण सगळं केलंय. मी तर सगळंच केलंय. मी कांदे कापलेत, भरले, बटाटे कापले.
कांदा मी कापलाय, तुझ्या डोळ्याला झोंबायला लागलं म्हणून.
नंतर मी बटाटे कोण कापले? मीच कापले ना. नंतर ही भाजी भरली कोणी? सगळं पहिलं केलं कोण? मॅरिनेट मीच केलं ना.
मी भांडी घासणार नाही.
मी पण नाही.
तूच घासायची.
तूच घास.
मी घासणार नाही म्हणजे नाही.
जास्त बोलू नको, मी खातोय.
तू लहान आहेस ना, मी सांगणार तसंच वागायचं.
तूच घास. तू मोठी आहेस ना, तू घासायचं गपचूप.
तू घासायचं.
मी नाही घासणार, तू घासायचं.
तू घासायचं म्हणजे घासायचं. तू घासायची भांडी.
तू घासायचं. आम्ही दोघं नाही घासणार, तूच घास. तुला कामं करायची कधी ना, घास.
हम्म. तू घासायची भांडी.
तू घासायची. घाबरा ते गप. तू घासायची.
असं पण तुला काम करायचं होतं ना मगाशी.
तुला काम करायचं तुझं.
अरे तू घासायची.
तुझं भात दे. ते. हा घासणार भांड्या, कळालं? तूच घासायची, कळालं?
तू घासायची भांडी.
नाही घासायची तर ब्रेड दे मला, मी खातो. दे. घासणार का नाही? काय नाही, भांडी घासायची गपचूप.
तू घासायचं.
गपचूप द्यायचं.
तुझ्या भांडे घासायला. चल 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 चल, जा भांडी घास.